नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. बलवडी ग्रामपंचायत उपसरपंचपदी शिवाजी शिंदे यांची बिनविरोध निवड. बलवडी तालुका सांगोला ग्रामपंचायत उपसरपंचपदी बापू आबा गटाचे शिवाजी नानासो शिंदे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. या अगोदरचे उपसरपंच रविराज शिंदे यांनी राजीनामा दिल्याने त्यांची निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी ग्रामसेवक राजकुमार ताटे यांनी काम पाहिले, तर अध्यक्षस्थानी सरपंच ज्ञानेश्वर उर्फ माऊली राऊत हे होते. सदर निवडीनंतर नूतन उपसरपंच शिवाजी शिंदे, माजी उपसरपंच रविराज शिंदे व सरपंच माऊली राऊत यांचा भव्य सत्कार करण्यात आला. तसेच ग्रामसदस्य कृष्णदेव कारंडे, बाबासो पालसांडे, सौ शारदा धायकुटे, सौ सुनीता तोरणे, सौ सुरेखा पवार, सौ राधाबाई राऊत, सौ नंदा करडे, सौ मनीषा गुरव, सौ शशिकला शिंदे यांचाही सत्कार यावेळी करण्यात आलाय. निवडीनंतर माजी सरपंच बाळासो शिंदे, विजयदादा शिंदे, सरपंच माऊली राऊत, माजी उपसरपंच रविराज शिंदे, नूतन उपसरपंच शिवाजी शिंदे, महादेव शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. सदर प्रसंगी डॉक्टर शिवाजीराव ढोबळे, युवा नेते सच्चेदेव लिगाडे, सोसायटी चेअरमन शिवाजी शिंदे, तंटामुक्ती अध्यक्ष साहेबराव शिंदे, उपाध्यक्ष बाळासो कारंडे, बाळासो खुळपे, माजी सरपंच प्रसाद शिंदे, गणेश कमले, विकास मोहिते, प्राध्यापक राजू तोरणे, मुख्याध्यापक संभाजी शिंदे, मोहन पवार, एस व्ही शिंदे, नेताजी शिंदे, नानासो शिंदे, धनाजी शिंदे, विजय गुरव, विकास पवार, दत्ता निंबाळकर, विलास बापू शिंदे, रविराज लिगाडे, विजयकुमार नानासो शिंदे, सर्जेराव शिंदे, सचिन गायकवाड, सुरेश गुरव, डॉक्टर अमर धायकुटे, डॉक्टर गणेश निंबाळकर, पोलीस पाटील श्रीकांत तोरणे, सोमनाथ पंडित, मोहन शिंदे, संतोष खुळपे, बबलू हाडे, बंडू शिंदे, सचिन चव्हाण, समाधान शिंदे, सदाशिव गायकवाड, सूरज तोरणे, चंद्रकांत मोहिते, ग्रामस्थ, महिला, युवक, ग्रामपंचायत कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन व सर्वांचे आभार माजी उपसरपंच समाधान शिंदे यांनी मानले. धन्यवाद. प्रतिनिधी रविराज शेटे, C B S News Marathi, Sangola.